जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात कानबाई माता उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा, तर विसर्जन मिरवणुकीत उसळला भक्तांचा अथांग जनसागर. नंदुरबार जिल्ह्यात अवघ्या खानदेशाची आराध्य दैवत असलेल्या कानुबाई मातेची स्थापना नागपंचमी नंतर पहिल्या रविवारी करण्यात आली होती. तर रविवार मोठ्या उत्साहात कानबाई मातेची स्थापना करत जल्लोष साजरा करण्यात आला होता. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, तळोदा, अक्कलकुवा, नवापूर, धडगाव व नंदुरबार या ठिकाणी कानुबाई मातेची स्थापना मोठ्या जल्लोषात करण्यात आली होती. तर या कानुबाई मातेचा 2 दिवस चालणाऱ्या उत्सवादरम्यान गाव शहरापासून लांब गेलेले नातेवाईक कानुबाई उत्सवाच्या निमित्ताने आपल्या घरी हा उत्सव साजरा करण्यासाठी परराज्यसह विदेशातून दाखल झाल्याचे चित्र जिल्ह्यात दिसून आले. एकंदरीतच अवघ्या खानदेशाचे कुलदैवत असलेल्या कानुबाई मातेचा उत्सव हा खानदेशातच नव्हे राज्यासह परराज्यात व विदेशात देखील अत्यंत प्रसिद्ध आहे. नंदुरबार जिल्हालगत असलेल्या गुजरात व मध्यप्रदेश राज्यातील खानदेशातील रहिवासी असलेल्या भाविकांनी कानुबाई मातेची स्थापना करत हा उत्सव मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा केला आहे. नंदुरबार शहरात ऑगस्ट 10 रोजी कानबाई मातेची स्थापना सुरुवातपासून ते ऑगस्ट 12 रोजी या 3 दिवसाच्या कालावधीत संपूर्ण खानदेशात कानुबाई मातेचा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. 10 ऑगस्टला कानबाई मातेचे गहू दळण्यापासून तर संपूर्ण तयारी करण्यात येत असते. तर ऑगस्ट 11 रोजी रविवारी काळूबाई मातेची प्रत्यक्षात स्थापना होऊन ठिकठिकाणी भाविक कानुबाई मातेची आरती व रोट पूजन सामूहिक कौटुंबिकरित्या हा उत्सव वेगवेगळ्या समाज व वेगवेगळ्या चालीरीतींच्या माध्यमातून साजरा करीत असतात. ऑगस्ट 12 रोजी कानुबाई मातेचे विसर्जन सकाळी 8 वाजेपासून गणेश विसर्जनाप्रमाणेच या कानुबाई मातेच्या विसर्जन मिरवणुकीत भक्तांचा अथांग जनसागर उसळलेला पाहावयास मिळतो. तर 2 दिवस चालणाऱ्या या कानुबाई माता उत्सवात संपूर्ण खानदेशासह महाराष्ट्रात एक विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. आज नंदुरबार शहरातील विविध भागातून स्थापित झालेल्या कानुबाई मातेच्या विसर्जन मिरवणुकीत मोठ्या संख्येने भाविक सहभागी झालेले दिसून आले होते. त्यावेळी ठिकठिकाणी महिला, तरुण, वृद्ध, तरुणी या उत्सवात मोठ्या जल्लोषात सहभागी झाल्याचे दिसून आले होते. तर ठिकठिकाणी तरुण, तरुणीसह महिला, पुरुष या विसर्जन मिरवणुकीत झिम्मा फुगडी खेळताना दिसून आले. तरुण व आबालवृद्ध, तरुणी, महिला या ढोल ताशाच्या गजरासह डीजेच्या तालावर विसर्जन मिरवणुकीत बेधुंद होऊन नृत्य करताना दिसून आले. नंदुरबार शहरातील विविध भागातून निघालेली दिसून आली. तर दुपारी 1 ते 2 वाजेच्या दरम्यान हे विसर्जन मिरवणूक नंदुरबार जिल्ह्यातील व शहरातील तापी नदी पात्रात व नंदुरबार शहरातील पाताळगंगा नदी पात्रात करण्यात आली. तर जिल्ह्यातील ठिकठिकाणी निघालेल्या विसर्जन मिरवणुका त्याच ठिकाणी असलेल्या नद्यांमध्ये विसर्जित करण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.